श्रीराम नमस्कार. गुरू विचार आणि ज्ञानसुक्त या विभागामध्ये थोडासा काल पुण्यामध्ये अध्यात्मगुरू श्री एम यांचं मार्गदर्शन झाले. म्हणजे कार्यक्रम झाला असा आज पेपरला वाचलं आणि जीवात्मा आणि परमात्मा हे एकच असं त्यांनी सांगितलं, असं पेपरमध्ये आजची सकाळला हेडिंग आहे. ह्या विषयावरनं किंवा जीवात्मा आणि परमात्मा हा एकच असं जेव्हा ऐकलं तेव्हा एक गोष्ट आठवली की वैद्यराजांबरोबर बोलत असताना की मनुष्यदेह हा आपण जसं म्हणतो की जीवात्मा म्हणजे काय, तर जीव म्हणजे काय, तर चैतन्य. म्हणजे आपण म्हणतो की जीव गेला म्हणजे काय, चैतन्य हरपलं. मग ह्या चैतन्याचा जो आत्मा आहे तो परमात्मा, असं वैद्यराजांनी सांगितलं होतं. म्हणजे ह्या जीवाचं जे चैतन्य आहे तो अग्नी, त्याचा आत्मा म्हणजे परमात्मा. मग जीवाचा आत्मा आणि त्याचा तो त्या आत्म्याला जो रसद पुरवतो, जो चैतन्यमय अवस्थेत ठेवतो, तो म्हणजे परमात्मा. म्हणून जीवात्मा आणि परमात्मा हे एकत्र असं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं. पण नेहमीप्रमाणे त्यांनी सहजरित्या ही गोष्ट सांगितली, पण ती मला तेव्हा समजली नाही. म्हटलं सोपं करून सांगा. म्हणाले ठीक आहे. आणि मग एक पंटी आणायला सांगितली त्यांनी मला, मातीची पंटी. घरी आहे का म्हणाले, म्हटलं आहे. मग वात, पंटी, काडेपेटी आणि थोडंसं तेल असं सगळं घेऊन या म्हटले. म्हटलं बरं ठीक आहे. आणि जेव्हा घेऊन गेलो एक दोन दिवसांनी, तेव्हा म्हटलं की आपला विषय राहिला होता की जीवात्मा परमात्मा, तर म्हटले हो. आणि मी दोन पंट्या नेल्या होत्या. म्हटलं एक पंटीच्या बरोबर एक असावी. खरं हा एक मनुष्याच्या विचारांमध्ये असलेला सगळ्यात मोठा दुर्गुण आहे, हे मला तेव्हा त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की मी एक आणायला सांगितली होती, तुम्ही दोन का आणल्यात. आपण जसं म्हणतो की एखादं गोष्ट आपल्याला बरोबर न्यायची असेल आणि ती खराब झाली तर एक दुसरी असलेली बरी, स्टँड बाय.
पण त्यांचं मत वेगळं होतं की जी मुळात घ्याल तीच योग्य घ्या आणि खात्री पाहिजे. एखादी गोष्ट जर तुम्ही दोन घेतल्यात आणि गरज एकाची असेल तर मन कमजोर होतं. म्हटलं कसं काय, याच्यात कमजोरीचा काय संबंध? मन दुर्लक्षित राहतं म्हटले की माझ्याकडे एक दुसरं स्टँड बायला म्हणजे एक राखीव आहे. म्हणून पहिली कृती करताना मनुष्य निष्काळजीपणाने करतो किंवा दुसरं आहे आपल्याकडं, हरकत नाही. पण जेव्हा त्याला माहिती असतं की एकच आहे तेव्हा तो सर्व काळजी घेतो आणि एकाग्रप्रमाणे कृती करतो. हे मला तेव्हा कळलं की आपल्याला जर एखादी गोष्ट नियंत्रित सांगितली तेव्हा अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये त्यांनी सांगितली होती की जपाची संख्या 108. काही जण म्हणले इतके अस्वस्थ असतात की ते 108चा आपला एक कमी नाही ना झालं म्हणून 109 करतात, काही जण 110 करतात. मग म्हणले जी संख्या आहे त्या संख्येला जर काही विशिष्टता असते, त्याचं वैशिष्ट्य असतं, तर ते आपण मोजताना जर चुकत असेल तर याचा अर्थ मनाची स्थिरता नाही, असा एक तेव्हा भाग त्यांनी सांगितला होता. मग पणती नेली, मला म्हणाले वात आणलेली आहे, म्हटलं आणली, लावा म्हणले पणती. मग पणती लावली. मग म्हणले हे काय दिसतंय तुम्हाला? म्हणजे मला प्रश्नाचं उत्तर काय होतं आमचा, जीवात्मा आणि परमात्मा एक, हे तेव्हा त्यांनी मला जे सांगितलं होतं, जे काल अध्यात्म गुरु श्री एम यांनी त्यांच्या कार्यक्रमात सामान्य सांगितलं, तर ते मला तेव्हा सांगितलं होतं. हा भाग वास्तविक हे मी अगोदर निरूपणात सांगितलेलं होतं कुठल्या तरी, पण परत एकदा सांगतो आठवलं म्हणून. आणि मग तेल घातलं त्या पणतीमध्ये, वात ठेवली. आपण सगळ्यांनी जर डोळ्यासमोर कृती आणली किंवा ती वात केली की खालच्या बाजूला आपण अशी ती गुंडाळून त्या पणटीत ठेवतो. मला म्हणले काय आहे? म्हटलं पणती. आता देह डोळ्यासमोर आणा म्हटलं. म्हणजे हा पणती, ही मातीची पणती, हा म्हणजे मनुष्य देह झाला म्हटलं. आता ह्याच्यात काय काय वापरलंय म्हटले? म्हटलं ह्याच्यात तेल वापरलंय, ह्याच्यात वात वापरली आणि तुम्ही काडेपेटी आणायला सांगितले म्हणून काडेपेटी. मग म्हणाले आता ती प्रज्वलित करा. मग काडेपेटीने प्रज्वलित केली. मग म्हणाले ह्याच्यात अग्नी होता का काडेपेटीत? म्हटलं होता, पण म्हटलं घर्षण झाल्यावर प्रगट झाला.
म्हणजे जीवनामध्ये परमात्मा काय म्हणले, ह्या प्रत्येक देहामध्ये परमात्मा स्थित असतो, पण जीवात्मा आणि परमात्म्याचं जेव्हा घर्षण होतं तेव्हा अग्नी प्रज्वलित होतो, तेव्हा हा देह चालतो. तसं ते काडेपेटीमध्ये आपण खिशात घेऊन वावरत असतो, पण जोवर घर्षण नाही तोवर दोघंही निस्तेज, कृती करायला समर्थ, गुणांनी समर्थ, पण जोवर घर्षण नाही एकमेकांना, जोपर्यंत काडीचं गुल आपण त्या काळेपेटीच्या सपाट भागावरती घासत नाही तोपर्यंत अग्नी प्रज्वलित होत नाही. म्हणजे ही पहिली त्यांनी पायरी सांगितली की जीवात्मा आणि परमात्मा हे ओळखण्यासाठी पहिलं त्यांचं एकमेकांचं मिलन होणं गरजेचं आहे, म्हणजे घर्षण होणं गरजेचं आहे, म्हणजेच ध्यानाची एक अवस्था. लक्षात घ्या, खूप मोठा भाग त्यांनी एवढं मला छोट्यातनं समजावून सांगितला होता. ध्यान करायला बसताना जीवात्मा आपणच आहोत, तर त्याचं परमात्म्याला शोधायचं असेल तर गुरु जे सांगतात त्या मार्गाने जर गेला तर ते घर्षण होणार आहे. म्हणजे ती काडी कोणीतरी हातात घेतली आणि घासली तरच ज्योत जागृत होणार आहे किंवा ती काडी पेटणार आहे. मग जो घासणारा आहे म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा ह्याची जो ओळख करून देणार आहे, जो घासणारा आहे तो म्हणजे गुरु. आता म्हणले या ही पणती लावली, म्हणजे काय आता काय काय दिसतंय, म्हटलं पणती, देह, ह्या तीन गोष्टी आहेत. हे काय म्हटले, एक तर मुळामध्ये मी माझा आणि वैद्यकीय शास्त्राचा दुरापास्त संबंध नाही, पण ज्ञान समजावून देताना आपल्या सर्वांनाच वैद्यराजांची पद्धत माहिती होती, विशिष्ट पद्धत, की सूत्र हातात ते बरोबर समजावायचे की नंतर बाकी तुम्ही जीवनातली कुठली गणितं सोडवू शकता. मग म्हणाले आता तिन्हीचं वर्णन करा. म्हटलं ही ज्योत आहे म्हणजे काय? हे तेव्हाचा माझा भाग सांगतोय, मला ते विचारणारे प्रश्न आणि त्याची मी दिलेली उत्तरं. म्हटलं हे काय? म्हटले ज्योत. म्हटलं ज्योत आहे म्हणजेच काय? म्हटलं म्हणजे प्रकाश देणारी ज्योत आहे. त्यांना उत्तर वेगळं अपेक्षित होतं. म्हटलं हा अग्नी आहे. म्हटलं हो अग्नी आहे, बरोबर अग्नी आहे म्हटलं. मग ही काय आहे? म्हटलं वात आहे. आणि खाली काय आहे? म्हटलं तेल आहे. म्हणजेच काय म्हटले? मग तेव्हा त्यांनी मला तेल हे देहामधलं कफस्वरूप कसं आहे हे समजावून सांगितलं. आणि शरीराचा किती भाग व्यापलाय, आपण पंटी डोळ्यासमोर आणली की त्याच्यात तेल घालतो, तेलाने भरते. मग त्या तेलामध्ये असलेला द्रवरूप म्हणजे पाण्याचा अंश जे आपल्या मनुष्य देहामधला असतो. आणि वात म्हणजे मनुष्य, हे तीन दोष त्यांनी मला सांगितले आणि तीन गुण. वात जी आहे मध्ये, पित्त म्हणजे अग्नितत्व आणि कफ म्हणजे ते तेल आणि पाणी, असं त्याच्यात तेलामध्ये पाण्याचा अंश म्हणून ते म्हणले तेल हे कफाचा अंश आहे. मग वात पित्त कफ या देहामध्ये आहे म्हणले. मग वात हा आणि कफ याच्यावरती म्हणले हा अग्नी अवलंबून आहे. तेल जास्त जरी झालं तरी वात म्हणले सरकणार आहे किंवा वातावरती परिणाम होणार आहे. म्हणजे मी डोळ्यासमोर माझ्या पंटी लावलेली होती, पण सांगत वेगळं होते की त्या तेलामध्ये म्हणजे कफामधनं जो निर्माण होतो, जो अग्नीला प्रज्वलित करण्यासाठी जी पंचमहाभूत असतात ती म्हणली त्या वातात लपलेली आहेत. मनुष्य देहामधला वात जर म्हणले बिघडला तर अग्नी बिघडतो. मी परत सांगतो, मी आयुर्वेदाचा विद्यार्थी नाही, पण हे मला त्यांनीच सांगितलं होतं. हे जीवात्मा आणि परमात्मा एक आहे हे सांगताना त्यांनी हे मला उदाहरण सांगितलं होतं. आणि मग म्हणले वातीवरती म्हणजे वातावरती अवलंबून असतो अग्नी. आणि मग तो वात देहामधला कफ आणि पाणी किती शोषून घ्यायचा किंवा किती वापर करायचा हे ठरवतो किंवा ह्याच्यावरती तो अग्नीची ज्योत जी प्रज्वलित असते, जो देहातला अग्नी असतो त्याप्रमाणे मनुष्याचं शरीर निरोगी राहतं. म्हणजेच म्हणले ती ज्योत ही उत्तम प्रकारे प्रकाश देते. मग जी जळतीये, आता मला त्यांनी तिचा अजून एक प्रश्न विचारला, ही जळतीये का पेटलीये? बघा बरं का, ही जळतीये, पेटलीये का तेवतीये? तीन प्रश्न विचारले. म्हटलं वात आत्ता जळतीये, पण त्याला म्हटलं पेटली पण म्हणता येते, आपण म्हणतो ना की वात पेटलेली आहे. मग म्हणले नियंत्रित जे असतं ते जळतं, आणि म्हणजे नियंत्रित अग्नी त्याला जळणं म्हणतात. आणि त्या अग्नीमध्ये अनियंत्रितपणा व्हायला सुरुवात झाली, बरोबर का शब्द, जळण्यामध्ये अनियंत्रित व्हायला सुरुवात झाली तर त्याला जळजळ म्हणतात. म्हणजे अग्नीचं अनियंत्रितपणा, देहामधल्या पित्ताचा अनियंत्रितपणा. आणि तो अग्नी नियंत्रणाबाहेर गेलं त्याला पेटणं म्हणतात. आता हे बाहेरच्या अग्नीच्या दृष्टिकोनात म्हणजे कारखाना जळला नाही, कारखाना पेटला म्हणतात. पण झालं काय, कारखाना पेटला आणि सर्व जळून खाक झालं, सर्व सामुग्री जळून खाक झाली. मग प्रत्येक सामुग्री, आपण सोफा धरू, कॉम्प्युटर धरू, TV धरू, अजून वस्तू धरू, तर प्रत्येकाचं स्वतःचं अस्तित्व होतं, ते एकत्र जळलं म्हणून ते जळून खाक झालं. पण एकत्र भडका उडाला म्हणून त्याला पेटणं म्हटलं. कारखाना पेटला आणि आतलं साहित्य जळून खाक झालं. म्हणजे हा एक शब्दाचा वेगळा अर्थ तेव्हा मला कळाला की देहामध्ये जेव्हा ते म्हटले की अग्नी जो आहे, ह्या तीन याच्यामध्ये वात पित्त कफावरती अग्नी नियंत्रित असतो. हे पित्त म्हणजेच म्हणले अग्नीचं एक स्वरूप आहे. मग म्हणले जीवात्मा आणि परमात्मा ही ज्योत, आता म्हणा, आता हा एक भाग झाला वैद्यकीय शास्त्राच्या अनुसार. दुसरा भाग सांगितला ही ज्योत, आणि ह्या ज्योतीवरनं दुसरी आपण पणती लावतो. म्हणजे जे गाणं आहे ज्योत से ज्योत जगाते चलो, म्हणजे ज्ञानाचा अग्नी एकांकडनं दुसऱ्यांकडनं प्रज्वलित करणं म्हणजे ज्ञानाचा प्रसार असं त्यांनी सांगितलं. की लावायचंय काय तर ज्ञानज्योत. म्हणजे आपण जीवात्मा आणि परमात्मामध्ये आपल्या देहामध्ये असलेली जी ज्योत आहे ती जर ओळखायची असेल तर आपल्या देहामधले हे तीन गुण आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. मग म्हणले देहाची स्वयं ओळख होणं खूप गरजेचं आहे. माझ्यात काय कमी आहेत आणि माझ्यात काय जास्त आहे म्हणून माझं मन विचारांनी अस्वस्थ आहे. ह्याच्यावरनं म्हणले आपण स्वतः काय अडचण आहे हे बघू शकतो. इलेक्ट्रॉनिक भाषेमध्ये त्याला सेल्फ डायग्नोसिस मोड म्हणतात. एका यंत्राने स्वतःचं स्वतःचं केलेलं म्हणजे फॉल्ट फाइंडिंग म्हणतो ना आपण, काय दूर आहे बिघाड, तसं आपण आपल्या देहामधला ह्या वात पित्त कफ या ज्योतीवरनं आपण अभ्यासून आपल्या देहामधला अग्नी स्थिर करू शकतो. मग त्या पणतीमधल्या तेवणाऱ्या त्या ज्योतीवरती, जळणाऱ्या ज्योतीवरती जर आपण नजर आपली एक साधनाच त्याला म्हणतात, जर म्हणजे एकरूप केली त्याच्याशी, त्या अग्नीशी, तर देहामधला अग्नी हा बदलायला सुरुवात होते. हा आपण मेडिटेशन किंवा ध्यानामध्ये प्रकार बघितला असेल की समोर मेणबत्ती ठेवतात, पण मेणबत्ती नाही तर तिथं पणती हवी. कारण पणती हा त्यांनी सांगितलेलं आहे की देह वात पित्त कफ तिन्ही दोष त्याच्यामध्ये करून त्यातनं कळतं हलायला लागली कुठेतरी घोटाळा आहे, कफ तरी हललाय किंवा वात तरी हललाय, तेव्हाच अग्नी हलतो म्हणजे पित्त हलतं. मग हा एक प्रकार तेव्हा त्यांनी मला सांगितला होता की देहाची सेल्फ डायग्नोसिस मोड, आपल्याला स्वतःची देहाची जर मला कशामुळे एखाद्या गोष्टीचा त्रास झाला, मी का एखाद्या गोष्टीसाठी माझं मन स्थिर करू शकत नाही, तर म्हणले फक्त पणती लावा आणि त्याच्याकडं त्या पणतीकडे पाहून तुमच्या लक्षात येईल की तुमच्या देहामध्ये दोष काय आहे.
मग मला म्हणाले की तेवणं म्हणजे काय? आपण म्हणतो ना की संध्याकाळी समई लावावी, पण समई तेवते, पेटत नाही, जळत नाही, ती त्याला तेवढं म्हणतात. मग तेवढं म्हणजे काय आणि त्याचा जीवात्मा परमात्म्याशी कसा संबंध आहे हे पुढील भागात सांगतो. श्रीराम.